किती काम करून घेऊन राहिली माझ्याकडनं. आयला तुझ्या पॅक पण मारला नाही.
पानी से प्यास न बुझी तो मैखाने की तरफ चल निकला.
आयला आज सकाळपासून फोन वाजू राहिले वाटतं माझं बरं.
सोचा शिकायत करूं तेरी खुदा से,
कोणाचा फोन आला म्हणजे?
पर खुदा।
हा, काय रे, काय रे म्हणजे?
हॅलो,
हा हॅलो, बोल ना म्हणजे.
काय करतोय पम्या, कुठे आहे?
अरे मी ऑफिसला आहे ना.
अरे आपल्याकडे दारूची पार्टी देऊ राहिली ना सरपंच.
अरे मला आहे ना आजलं काम आहे ना, ते बॉस नाही ना मला.
अरे मटन बिटन खायला भेटल.
तुला माहिती आहे मी मॅनेजर आहे ना इथं, माझ्यावर लय मोठी जबाबदारी राहते रे.
अरे घे ना सुट्टी, ये ना एक दिवसाची मॅनेजरच आहे तू.
अरे मी काय म्हणतो, ऐकलं तू माझं, मी आ- आज आहे ना जबाबदारी आहे ना माझ्याकडं, तर मग अं, काय तू काय म्हणतो, सुट्टी?
हा, विचारून बघ ना बॉसला, सुट्टी भेटली तर घेऊ ये लवकर. मस्त मटणाची पार्टी आहे, दारू बिरू आहे सरपंच कोण.
मटणाची पार्टी?
हा
आईला मग मी येतो बरं का. हा मी येतो. मी काय म्हणतो सुट आ, मी अं, मग पेमेंट झालं ना रे.
हा ये मग लवकर. जा रे, पैशाची गरज नाही, सगळा खर्च सरपंच करणार आहे.
अरे आलो आलो ना मग मी.
हा, ये सुट्टी घेऊन लवकर.
हा हा आलो सुट्टी घेऊन.
हा
मी काय म्हणतो साहेब, ऐका ना, मला सुट्टी पाहिजे हो.
काय म्हणतो? सुट्टी?
हा सुट्टी पाहिजे ना, कोण माहिती काय माहिती ना, अं, काकाच्या मुलीच्या मुलाचं लग्न आहे ना पुण्याला.
हा, तुला सुट्टी का देऊ? तू एक तर धड काम व्यवस्थित ऑफिसमध्ये करत नाही.
अहो की अहो अहो पण मी किती कामं करतो माहिती की इथं. हा
काय मी तिकडून आलो ते पाहतो ऑफिसच्या इथं तर झाडू मारेल नव्हता, काहीच नाही,
अहो मी ना सकाळी नदी झाडू मारला.
टेबल पुशेल नव्हते.
अहो मी रोज ट्यूबला पुसतोय, तुम्हाला माहिती का? मी झाडू मारला आणि मग आहे ना तो आ तो आ अहो ती ती नपरी नाही का, ती नपरी ती पंजाबी ड्रेस घाली ती, ती सफेद कपडेवाली.
हं. ते कॅलेंडरचं ते हे चेंज करत नाही. हां हां.
आ अहो तिने तिथे चिखल केला ना. मी तिला म्हटलं होतं चप्पल घालू नको येऊ म्हटलं, हे चप्पल घालून आली ना ती, तिने चिखल केला.
हं. आणि ते कॅलेंडरचं काय झालं, ते कॅलेंडरची तारखा चेंज करत नाही, वर दुसऱ्याच तारखा टाकून देतो.
अहो मी ना सगळं काम करणार होतो, पण नेमकी काय आलं माहिती का, मी कॅलेंडर बघितलं ना, अहो त्याच्यामध्ये बत्तीस तारीख होती.
बत्तीस तारीख.
हा मग मी पाहिलं, म्हटलं कॅलेंडर मध्ये तर बत्तीस तारीख आहे म्हटलं, ही कुठून आली नाही का. तर मग मी तेव्हा पाहिलं तर त्याच्यातलं तीन होता ना, तीन तीन कोणतरी कापला होता ना.
हा,
मग त्याच्यामुळे मी पाहिलं, म्हटलं इथं बत्तीस तारीख आहे.
नाही, चुकीचं काय करू नको जात जाऊ आणि सुट्टी नाही भेटणार तुला.
हा म्हटलं हे कोणतरी तीन कापला. मग मला समजलं बरं का, ऐका ना तुम्ही, आपल्या कामावरती ना ऑफिसमध्ये अं, ते पुरी ना ती त्यांनी तो तीन कापून घेतला आणि त्यांच्या फायलीला चिपकवलं ना, मग त्याच्यामुळे ती बत्तीस तारीख झाली ना.
हम्म. हम्म. कोणी कोणी ती सफेद ड्रेसवाली ती?
अहो तीच ना सफेद ड्रेसवाली ती ना, ती ती चप्पल घालून ती ना.
काम बोलतो मी तिला. हम्म.
हम्म. आणि मी काय म्हणतो,
आणि आजचे झाले का सगळे काम?
हा अहो आजची मी सगळं केलं, मी तुम्हाला माहिती आहे ना, मी कामाला कामाला मी चॅप्टर आहे. हा मला कामाला तुम्ही ना तुम्ही काही सांगितलं ना तरी पण मी करील. हा हा अहो अहो सगळं करीतो मी, मी लई चॅप्टर आहे कामाला.
काहीच करत नाही म्हणे, सगळं करी.
नाही ना आज पटापट पटापट कामं करून घेतो मी. आणि मग आता मी पटापट काम केलं.
सकाळी मी आलो तेव्हा माझा टेबल मी पुसला, एवढी धूळ बसेल होती.
तुम अहो मी पुसणार होतो ना, मी पुसणारच होतो पण तेव्हा अहो ऐका ना तुम्ही, मी ना मी टेबल पुसायला येणार तेवढं तुम्ही मला नाही का बोलले ते गाडीतून डबा काढून आण म्हणून.
मी आवाज देत होतो पण तू आलाच नाही. हम्म.
मग मी गाडीमध्ये गेलो आणि ती गाडीची चावी लावली ना, ती खुलं उघडत नव्हतं ना हो.
नाही, सुट्टी नाही भेटणार, सुट्टी नाही भेटणार.
अहो अहो सुट्टी द्या ना तुम्ही मला.
नाही नाही, सुट्टी नाही भेटणार.
मला आहे ना एक ते काकाच्या मुलीचं पोराचं लग्न आहे ना, तिकडे जायचं ना ती. अहो, मला तुम्हाला माहिती का, एक तर ती तिने बोलवलं ना मला, तर मग आग्राचं निमंत्रण आहे आणि तीन तिने बोलवलं म्हणजे मग मला जावं लागलं नाही का.
नाही, पण असं नाही सुट्टी.
ना
मला एक तर बॉसला काय सांगायचं, बॉसला नाही काय सांगता येणार.
अहो अहो, तुम्हीच बॉस आहे ना.
मी मॅनेजर आहे, बॉस वेगळे आहे.
अहो मग आता काय करू मला तुम्ही सांगा बरं. हा मला सुट्टी बी देई ना तुम्ही. हा मग आता
हम्म. मागच्या वेळेस पण सुट्टी दिली तीन एक दिवस सांगून तू चार पाच दिवस घरी राहिला. मला बॉस किती चिडत होते.
मग आता काय करायचं, तुम्ही सुट्टी नाही देते मला, मग एक काम करा ना, मग मला थोडे ॲडव्हान्स द्या ना.
हम्म.
मला आहे ना दोनशे रुपये द्या, दहा रुपयाला पैसे नाही.
नाही, आधीच लय ॲडव्हान्स उचललाय तू.
अहो पण थोडंसं द्या, दोनशे रुपये द्या ना.
नाही नाही, आता ॲडव्हान्स नाही भेटणार आणि ॲडव्हान्स नाही भेटणार आणि सुट्टी पण नाही भेटणार.
अकाउंटला सांगा तुम्ही, लेटर लिहून द्या ना.
ते पहिले काम आवरून घे सगळे.
अहो काय यार तुम्ही काही काम म्हणजे मी तर फक्त जा जा येऊ का मग मी आता जातो, मग मी मामा काम करीतो बरं का.
हां हां, काम कर, पूर्ण काम करून घे.
हां मी काय म्हणतो, तुम्हाला चहा आणू का?
हम्म. नाही नाही, चहा नको, मस्का नको लावू, सुट्टी नाही भेटणार.
आ, मग.